हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 24वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
हा 24वा जो श्लोक आहे तो 3 ओळींचा आहे. वाचूया. सनिश्चयेन योक्तव्यो योगो अनिर्विण्ण चेतसा संकल्प प्रभवान कामान त्यक्त्वा सर्वान अशेषतः मनसा एव इंद्रियग्रामं विनियम्य समन्ततः. भाषांतर: मनुष्याने दृढ निश्चयाने आणि श्रद्धेने योगाभ्यासामध्ये युक्त झाले पाहिजे आणि त्याने योग मार्गातून विचलित होऊ नये. मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूंनी संयमित केले पाहिजे. तर भगवंत अर्जुनाला इथे अष्टांग योगाचं मार्गदर्शन करताना म्हणत आहेत स निश्चयेन, तर त्यांनी काय करावं, त्या व्यक्तीने निश्चयेन, दृढ निश्चयाने कार्य करावं. योक्तव्यो म्हणजे काय, अभ्यास केला पाहिजे. कसला योगो, तर योगाचा अभ्यास त्याने केला पाहिजे, दृढ निश्चयाने श्रद्धेने केला पाहिजे. पुढचे शब्द आहेत अनिर्विण्ण चेतसा. तर अनिर्विण्ण चेतसाचा शब्दशः अर्थ आहे विचलित न होता. असं का म्हटलं आहे, कारण काय आहे, एखादी गोष्ट प्राप्त करायची असेल, आता हा जो अष्टांग योगी आहे तो आपल्या अष्टांग योगात परिपूर्णता प्राप्त करायची असेल तर लगेचच सफलता मिळणार आहे का? नाही. कोणतीही गोष्टीमध्ये सफलता मिळण्यासाठी बराच काळ प्रयत्न करावा लागतो. तर एक दिवस काय आपल्याला यश मिळतं, पण एका दिवसात यश मिळत नाही. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत की त्याने काय केलं पाहिजे, अनिर्विण्ण चेतसा, विचलित झालं नाही पाहिजे. हा, तर आता दुसरी ओळ आहे, ते वाचूया आपण. संकल्प प्रभवान कामान. तर संकल्प म्हणजे काय दिलं आहे इथे, मानसिक तर्क, प्रभवान कामान. तर मनामध्ये काय होत आहे, कामान, भौतिक कामना एखादी उत्पन्न होते आहे. तर मनामध्ये काय अशा इच्छा उत्पन्न होतच असतात. तर भौतिक इंद्रिय तृप्ती मला करायची आहे अशी इच्छा काहीतरी उत्पन्न होत असते.
पण त्यांनी काय केलं पाहिजे? दिलं आहे इथे कामांनंतर लिहिलंय त्यक्त्वा सर्वान अशेषतः, तर पूर्णपणे त्या सर्व कामनांचा त्याग केला पाहिजे. भाषांतरात लिहिलंय मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग केला पाहिजे त्याने. आणि जर आपण जर तिसरी ओळ बघितली तर तिसऱ्या ओळीमध्ये काय म्हटलं आहे की मनसा एव इंद्रिय ग्रामम विनियम्य समन्ततः. तर त्यांनी काय केलं पाहिजे? मनसा एव, निश्चितपणे मनाद्वारे. तर मनाद्वारे इंद्रिय ग्रामम, संपूर्ण इंद्रिय जी आहेत आपले सगळ्या इंद्रियांचा समूह, म्हणजे सगळ्याच इंद्रियांना विनियम्य, तर त्यांना नियमित केलं पाहिजे. वी जर बाजूला ठेवला तर काय आहे? नियम्य म्हणजे काय? त्यांनी व्यवस्थितरित्या नियमात ठेवलं पाहिजे, म्हणजेच नियंत्रित संयमित केलं पाहिजे. कशा रीतीने? समन्ततः, सर्व बाजूंनी. तर म्हटलंय की मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूंनी त्या व्यक्तीने संयमित केलं पाहिजे. तर अशा रीतीने काय ह्या ज्या इंद्रिय आहेत त्यांना संयमित करायला भगवंत सांगताहेत या अष्टांग योगात, जेव्हा मनुष्याला प्रगती करायची आहे तेव्हा. <clears throat> तर वैष्णव आचार्य समजवतायत की आपल्या मनात तर अनेक साऱ्या इच्छा येतच असतात, तर आपण त्याची कॉस्ट व्हॅल्यू अनालिसिस करायचं. म्हणजे काय, कोणती इच्छा आहे ती किती उपयोगी आहे, त्या इच्छेनुसार मी वागलो तर माझा काही आध्यात्मिक लाभ होणार आहे का, या रीतीने आपण विचार केला पाहिजे. आणि आपण नीटपणे आपल्या बुद्धीद्वारे निर्णय घ्यायला शिकलं पाहिजे. अयोग्य इच्छा आपल्या मनात येतात आणि जातात, तर प्रत्येक इच्छा येते आहे तर त्या इच्छेनुसार वागलंच पाहिजे असं काही नाहीये. तर या श्लोकामध्ये काय सांगतात भगवंत की मनुष्याने काय केलं पाहिजे, सर्व भौतिक कामनांचा त्याग करावा. तर जसं ह्याच्यासाठी एक उदाहरण दिलं जातं की जसा शेतकरी आहे तो काही विशिष्ट पिकाची लागवड करतो आणि त्या पिकाला सांभाळताना, पाणी देताना, त्याचं रक्षण करताना तो हेही बघतो की ज्या पिकाच्या बाजूला जे अनावश्यक काही तृण, गवत असं काही वाढलंय तर तो ते सगळं उपटून टाकतो. तसंच हे जे भौतिक कामना आहेत त्यांचा आपण त्याग केला पाहिजे. तर असा जर हा मनुष्याने त्याग केला तर काय होणार आहे, योग पथ जो आहे त्याच्यावर मार्गस्थ होणारा हा जो योगी आहे तो प्रगत होऊ शकतो, हळूहळू हळूहळू आपली पुढे प्रगती करू शकतो.
तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या 24व्या श्लोकात योगाची प्रारंभिक अवस्था कशी असते याचे वर्णन आहे. तर हा जो योगी आहे, अष्टांग योगाचा प्रयत्न करणारा व्यक्ती आहे, तो प्रारंभाला कशी कार्य करतो, त्यांनी कशी आपली इंद्रिय आवरली पाहिजेत, मनाद्वारे सर्व बाजूनी कशी आवरली पाहिजेत, ही सगळी प्रारंभिक अवस्थेचं वर्णन भगवान श्रीकृष्ण करतायत. आणि पुढचा जो 25वा श्लोक आहे त्यामध्ये हे जे अष्टांग योग आहे त्याची अंतिम क्रिया कशी असते याच्याविषयी वर्णन होणार आहे. तर मग या 24व्या श्लोकात हा जो साधक आहे, जो अष्टांग योगाचा अभ्यास करतो आहे, त्यांनी काय करायला हवं? इंद्रिय विषयांसहित इंद्रिय विषय उपभोग करण्याची जी इच्छा आहे त्या इच्छेला सुद्धा त्यागायला हवं. तर काय करायला हवं? इंद्रिय विषय काय असतात? इंद्रियांचे विषय, जसं नाकाचा इंद्रिय विषय आहे गंध, डोळ्याचा रूप, जिभेचा रस, कानाचा शब्द आणि त्वचेचा स्पर्श. तर त्याने इंद्रिय विषयांचा त्याग केला पाहिजे आणि इंद्रिय विषय उपभोगण्याची जी इच्छा असते तीही इच्छा त्यागून टाकली पाहिजे. तर पुढे तर हा शब्द इथे आपण बघितला तर दुसऱ्या ओळीत दिलाय बघा, कामान त्यक्त्वा सर्वान, तर त्यांनी सर्व या भौतिक कामनांचा त्याग केला पाहिजे. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतायत की योग अभ्यासासाठी विरोधक असणाऱ्या इच्छा सुद्धा त्यागायला हव्यात. तर योग अभ्यासामध्ये जी काही प्रगती आहे त्या प्रगतीला अडसर करणारी जी कोणती इच्छा आहे ती सुद्धा त्याने त्यागायला हवी. त्याने मनाने नीट जाणून घ्यायला पाहिजे की जर मी इंद्रिय उपभोग करत राहिलो तर माझ्या योग साधनेमध्ये बाधा येईल. तर हे सगळं नीटपणे समजून त्याने काय केलं पाहिजे, मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूने संयमित केले पाहिजे. तर तात्पर्य वाचूया आता. तात्पर्य, योगाच्या अभ्यासकाने दृढ निश्चयी असावे आणि विचलित न होता धैर्याने अभ्यास करावा. तर इथे जे पहिलाच शब्द दिलाय बघा, सनिश्चयेन, तर त्या व्यक्तीने काय करायला पाहिजे, दृढ निश्चयाने, हे दृढ निश्चयी असावं. आणि दुसरा हा जो शब्द आहे विचलित न होता, तो कसा आहे, अनिर्विण्ण चेतसा. तर अशा रीतीने त्यांनी धैर्याने अभ्यास केला पाहिजे, योग अभ्यास केला पाहिजे. तर यासाठी एक वैष्णवाचार्य सुंदर उदाहरण देतात की जेव्हा आपण सगळेजण लहानपणी शालेय शिक्षण घ्यायला सुरुवात करतो तेव्हा काय आहे, आपण अ आ इ ई क ख ग घ किंवा ए बी सी डी हे सगळं शिकतो तेव्हा आपल्याला ते अनेकदा लिहावं लागतं. रोज आपल्याला हे सगळं लिहून शाळेत न्यायला लागतं. तर हे काय आहे, हा अभ्यास आहे. हा, तसंच हा जो मनुष्य आहे तो जेव्हा अष्टांग योगाचा अभ्यास करतो आहे तेव्हा मला कधी यश मिळेल, मला कधी यश मिळेल याची त्याने चिंता करायची नाही. आणि दुसरं काय आहे, धैर्य ठेवायचं. अपयशाची भीती न बाळगता त्याने प्रयत्न करत राहायचं आहे, अभ्यास करायला हवा. पुढे वाचते आहे, मनुष्याला अंतिम यशप्राप्तीची शाश्वती असली पाहिजे आणि यशप्राप्तीमध्ये जरी विलंब लागला तरी त्याने निरुत्साही न होता दृढ निश्चयी होऊन योग अभ्यास केला पाहिजे. तर मीही जर योग साधना करतो आहे तर यात मला यश नक्कीच मिळणार आहे. पण काय आहे, लगेचच यश मिळत नाही, त्याला वेळ लागतो. त्यामुळे त्यांनी उत्साहात राहिलं पाहिजे आणि दृढ निश्चयाने आपला जो योग अभ्यास आहे तो करतच राहिलं पाहिजे. खरं तर अभ्यासकाला नक्कीच यश प्राप्त होते. तर जो आपण मराठीत एक वाक्य आहे बघा, प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे प्रयत्न अंती परमेश्वर, म्हणजे जर प्रयत्न केला आहे तर यश नक्कीच मिळणार आहे असं. पुढे दिलाय भक्तियोगाबद्दल रूप गोस्वामी सांगतात की, तर 6 गोस्वामी आहेत, त्यातील एक रूप गोस्वामी आहेत, त्यांनी उपदेशामृत हा ग्रंथ लिहिला आहे. त्यातला तिसरा श्लोक इथे प्रभुपाद सांगता आहेत. त्यामध्ये हे जो भक्ती योग आहे तर यामध्ये यशप्राप्ती करण्यासाठी 6 उपाय दिलेले आहेत. तर वाचूया श्लोक. उत्साहात निश्चयात धैर्यात तत्तत् कर्म प्रवर्तनात संग त्यागात सतो वृत्ते षड्भिर्भक्ती प्रसिद्ध्यती. अंतःकरणपूर्वक उत्साह, पहिला शब्द आहे बघा उत्साहात. निश्चय दुसरा शब्द आहे निश्चयात. धैर्य तिसरा आहे धैर्यात. तर काय करावं, उत्साह, निश्चय आणि धैर्याने भक्तांच्या सत्संगामध्ये विहित कार्यांचे पालन करून व पूर्णपणे सत्वगुणाने युक्त होऊन कार्य केल्याने मनुष्य यशस्वीपणे भक्तियोगाचे अनुसरण करू शकतो. तर आपण 3 तर पहिले शब्द बघितले, उत्साहात, निश्चयात, धैर्यात. आणि तत्तत् कर्म प्रवर्तनात. तत्तत् कर्म प्रवर्तनात म्हणजे काय, जे विहित कार्य आहे, जे भक्तीच्या साठी योग्य असं जे कार्य आहे त्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे. आणि पुढे दुसऱ्या ओळीत दिलं आहे संग त्यागात, तर जो अयोग्य संग आहे तो त्यांनी त्यागला पाहिजे आणि जो भक्तांचा संग आहे तो त्यांनी घेतला पाहिजे. म्हणून पहिल्या ओळीत दिलंय बघा, उत्साहात अंतःकरणपूर्वक उत्साह, निश्चय आणि धैर्याने भक्तांच्या सत्संगामध्ये विहित कार्यांचे पालन करून. आणि पुढे दुसऱ्या ओळीतला शब्द आहे बघा, संगत्यागात सतोवृत्ते. तर सतोवृत्ते म्हणजे काय आहे, त्याने पूर्णपणे सत्वगुणाने युक्त होऊन कार्य केलं पाहिजे. आणि ह्याने काय होतं, मनुष्य यशस्वीपणे भक्तियोगाचे अनुसरण करू शकतो. आता पुढे वाचूया आपण. आता एक सुंदर उदाहरण देत आहेत प्रभुपाद, तर ही एक छान गोष्ट आहे. धैर्याच्या बाबतीत सांगावयाचे झाल्यास समुद्राच्या लाटांमध्ये अंडे हरविलेल्या टिटवीचे उदाहरण मनुष्याने अनुसरले पाहिजे. एकदा काय झालं, एकदा टिटवीने समुद्र किनाऱ्यावर आपली अंडी घातली होती, परंतु महासागराने आपल्या लाटांबरोबर ती अंडी वाहून नेली. हे पाहून टिटवी अत्यंत क्षुब्ध झाली, रागावली, विचार करायला लागली माझी अंडी कुठे गेली. आणि तिच्या लक्षात आलं की लाटा आल्या आणि आपली अंडी ह्या पाण्याबरोबर, लाटांच्या पाण्याबरोबर समुद्रात वाहून गेली आहेत. आणि म्हणून तिने काय केलं, सागराला आपली अंडी परत देण्यास सांगितले. समुद्राने तिच्या विनंतीकडे लक्षही दिले नाही. तर आपण विचार करू शकतो, एवढा मोठा महासागर आणि त्याच्यासमोर ही एवढीशी टिटवी. म्हणून तिने त्या टिटवीने समुद्र आटविण्याचा निश्चय केला. तिने आपल्या लहानशा चोचीने पाणी आणण्यास सुरुवात केली. काय तिने केलं, एवढीशी टिटवी, तिची चोच आणखीन छोटीशी, तिने समुद्रातलं थोडंसं पाणी घेतलं, लांबवर नेऊन टाकलं, वाळूमध्ये जणू काही कोरड्या वाळूत नेऊन टाकलं. अशा रीतीने काय तिने लहानशा चोचीने पाणी आणण्यास सुरुवात केली आणि तिच्या अशक्य प्राय धैर्याकडे पाहून सर्वजण तिचा उपहास करू लागले. कसा होता तिचा हा जो प्रयत्न होता, धैर्य होतं, तो अशक्य प्राय. तर समुद्रात पाणी किती आणि ते एवढूशा टिटवीच्या एवढूशा चोचीने ते कधी आटणार. हा, तर हे काय आहे, हे तिने असं धैर्य धरलेलं आहे, त्याबद्दल सगळे लोक तिचे चेष्टा करायला लागले, तिच्याबद्दल चर्चा करायला लागले. तिच्या धैर्याची वार्ता, बातमी सर्वत्र पसरली आणि शेवटी भगवान श्री विष्णूंचे वाहन महाकाय गरुडाच्या कानी ही गोष्ट गेली.
त्याला आपल्या बहिणीबद्दल करुणा वाटली. तर गरुड आहे तो काय आहे? पक्षी आहे. आणि टिटवी ती पण काय आहे? पक्षी आहे. त्यामुळे त्याला ही टिटवी काय आहे? बहीण असं लिहिलेलं आहे. तर त्याला ही आपली छोटीशी बहीण आहे, तिच्याबद्दल करुणा वाटली आणि म्हणून तो गरुड टिटवीला पाहण्यास आला. लहानशा टिटवीचे धैर्य पाहून गरुड तिच्यावर प्रसन्न झाला आणि त्याने टिटवीला मदत करण्याचे आश्वासन दिले. याप्रमाणे गरुडाने तात्काळ समुद्राला टिटवीची अंडी परत देण्यास सांगितले. हे समुद्रा, सगळी अंडी या टिटवीची तू घेतली ती परत दे. पुढे काय म्हटलंय? अन्यथा, नाहीतर तो म्हणजे जो गरुड आहे तो, त्यांनी काय सांगितलं? स्वतः समुद्राला आटविण्याचे टिटवीचे काम पत्करील. तर ही टिटवी छोट्याशा चोचीने पाणी नेते, मी एवढा महाकाय गरुड आहे, मी तुझं पाणी आटवून टाकेन. यामुळे समुद्र भयभीत झाला आणि त्याने टिटवीची अंडी परत केली. अशा प्रकारे गरुडाच्या कृपेने टिटवी अतिशय आनंदी झाली. तर ही कथा सांगून जे टिटवीनी धैर्य दाखवलं ह्याचं उदाहरण प्रभुपाद आपल्याला समजवत आहे. शेवटचा पॅराग्राफ आहे तो वाचूया. त्याचप्रमाणे योगाभ्यास, विशेष करून कृष्ण भावनायुक्त भक्तियोग म्हणजे एक कठीण गोष्ट असल्याप्रमाणे वाटेल, परंतु जो कोणी दृढतेने नियमांचे पालन करतो त्याला भगवंत नक्कीच सहाय्य करतात. कारण जे स्वतःला मदत करतात त्यांना भगवंत मदत करतात. तर आता प्रभुपाद समजवत आहेत की जरीही काय आहे हा जो कृष्ण भावना युक्त भक्तियोग, किती किती काळ ही भक्ती करायची आहे, ही कठीण गोष्ट वाटेल, पण जर तुम्ही ह्या भक्ती मार्गाच्या नियमांचं दृढपणे पालन करत राहिलं, भक्तिमय कार्य करत राहिलं, तर काय होणार आहे? भगवंत नक्कीच मदत करतील. तर एक वाक्य आहे इंग्रजी ज्यात म्हटलं आहे कृष्णा सीज the efforts, म्हणजे भगवंत काय आहे? भक्ताचा प्रयत्न बघतात, एफर्ट्स बघतात. तर आपल्या जीवनामध्ये रेग्युलॅरिटी म्हणजेच काय, नियमितता असणं खूप आवश्यक आहे. तर भगवंत कुठून बघणार आपल्याला? आपल्या सगळ्यांच्या हृदयातच भगवंत बसलेत आणि तिथून काय भगवंत आपले प्रत्येक प्रयत्न बघता आहेत. आणि आपल्याला जेव्हा काही मदत लागते तर भगवंत आपल्याला सहाय्य पण करता आहेत. इथे दिलाय ना की जो कोणी दृढतेने नियमांचे पालन करतो त्याला भगवंत नक्कीच सहाय्य करतात.
कारण जे स्वतःला मदत करतात त्यांना भगवंत मदत करतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते काय आपल्याला विविधरित्या मार्गदर्शन करत असतात, सहाय्य करत असतात. बघा, कधी कधी आपल्याला काहीतरी प्रश्न पडलेला असतो आणि एखाद्या प्रवचनात आपण जाऊन बसतो आणि आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. कधी आपण श्रीमद भागवतम वाचतोय, कधी भगवद्गीता वाचतो आहे आणि वाचता वाचता आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर कधी कधी अगदी नवीन आलेला एखादा भक्त आहे आणि त्याच्याशी बोलता बोलता आपल्याला त्या चर्चेतून आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर एक इंग्रजीत वाक्य आहे, God helps those who help themselves. त्याचंच मराठी वाक्य इथे प्रभुपादांनी भाषांतर केलं आहे की जे स्वतःला मदत करतात त्यांना भगवंत मदत करतात. तर अशा रीतीने आपण भक्ती करण्याचा जो विडा उचलला आहे, जे प्रयत्न सुरू केले आहेत, त्यामध्ये कधीच विचलित व्हायचं नाही, धैर्य सोडायचं नाही, दृढतेने भक्ती करतच राहायचं. आणि आपले जे प्रयत्न आहेत ते हृदयात आपल्या बसलेले जे परमात्मा आहेत ते बघतात, आपल्याला वेळोवेळी मदत करतात आणि त्यामुळे काय आहे, आपण भक्ती मार्गात नक्कीच यशस्वी होणार आहोत. हा दृढ विश्वास आपण आपल्या हृदयात मनात कायम ठेवला पाहिजे. तर आपला हा जो 24वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.